नमस्कार. उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार. काय करावं, काय टाळावं किंवा काय करू नये हे सांगते. केस धुणे किंवा केस न धुणे याचा आणि उपवासाचा काहीही संबंध नाही. संकल्प केला किंवा नाही केला तरीही चालतं. गर्भवती महिला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन पूजा करू शकता, पण सातवा महिना असेल तर वेटाळ लागतो, म्हणून ह्या महिला मंदिरात जात नाही. तुम्ही घरातल्या शिवपिंडीवर पूजा अर्चा करू शकता, तुम्ही सेवा करू शकता. कोणी पाळतं किंवा नाही पाळत, तुमच्याकडे जसं असेल ते नियम पाळावेत. पशुपती व्रत तुम्ही सोमवारी करू शकता. काही लोक श्रावणी सोमवार आळणी करतात, काही जण करत नाही. काही ठिकाणी फक्त गोड पदार्थ उपवासाला खाल्ले जातात. सोमवारी भगर खाल्ली जात नाही. भगवान शंकरांना दहीभाताचा नैवेद्य दाखवावा, त्यानंतरच भाजी पोळी वरण भाताचा नैवेद्य दाखवावा. काही लोक निरंकार उपवास करतात. किमान उपवासाच्या दिवशी तरी कुणाला अपशब्द बोलू नये, वाईट बोलू नये, कुणाचं मन दुखावेल असं बोलू नये. नामस्मरण करावं, पितरांची सेवा करावी, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचं पठण करावं. ही सेवा पितरांची आहे.